नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला एक गुजराती रेसिपी करून दाखवते. तर हा एक सॅलडचाच प्रकार आहे, तर ह्याला सांबारो पण म्हणतात. आणि आम्ही जेव्हा गुजरातला गेलेलो ना तेव्हा म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही ढोकळा किंवा जिलेबी फाफडा वगैरे घ्यायचो, त्यासोबत हे आवर्जून द्यायचे कच्च्या पपईचं सॅलड, म्हणजे त्याला सांबारो पण म्हणतात. तर ते करून दाखवते मी तुम्हाला. तर इथे कच्चा पपई एक घेतलेला आहे, ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या कमी तिखट असतात, कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, कढीपत्ता आणि फोडणीसाठी मोहरी, चवीप्रमाणे मीठ, मिरची पूड, हळद, साखर आणि तेल लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा पपई सोलून आणि किसून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपल्याला पपई साल काढून आणि किसून घ्यायचं आहे. आता मी सोलून घेते हा. आणि हा काय आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, म्हणजे अगदी 5 मिनिटात ही रेसिपी होते. आता मी सोलून घेते हा पूर्ण. हा बघा, पपई आता सोलून झालेला आहे. आता हा मी किसून घेते. असं लांब लांब किसलं जाईल असं किसायचं आपल्याला. ते असं लांब पडलं पाहिजे. तेव्हा पपई मस्त किसून घेतलाय मी आणि मिरची पण अशी लांब चिरून घेतली आहे. मी आधी पण सांगितलं की ही कमी तिखट मिरची आहे. तुम्हाला तिखटपणा वाढवण्यासाठी तुम्ही जी हिरवी येते मिरची तिखट ती पण घेऊ शकता. तर मी पोपटी मिरच्या येतात कमी तिखट त्या घेतलेल्या आहेत, त्या देखील अशा लांब चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण फोडणी करूया. आता अर्धा ते पाऊण चमचा मी तेल घातलेलं आहे ह्यामध्ये आणि आता आपण फोडणी करूया. मोहरी घालते, मोहरी तडतडली का मग कढीपत्ता. इथे थोडं बाजूला काम चालू आहे त्यामुळे डिस्टर्ब होत आहे, तर थोडं समजून घ्या जरा. हळद आणि आपण जे कच्चा पपई जो किसून घेतलाय तो आणि मिरच्या. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला अगदी अर्धा मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे सगळं. अर्धा मिनिटभर फक्त परतून घेतलंय मी. आता ह्यामध्ये मी लिंबू पिळते आणि खूप जास्त आपल्याला ही शिजवायची नाहीये.
साखर, गुजराती रेसिपी आहे म्हणजे साखर तर येणारच. आणि मीठ. आता पुन्हा मी अर्धा मिनिटभर फक्त परतून घेते आणि मग गॅस बंद करून आपली रेसिपी रेडी. आणि हा मसाला, मिरची पावडर घालायची राहिली, मी विसरले होते. ही अगदी थोडीशी मी मिरची पावडर घालते. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. खूप जास्त मिरची पावडर नाही घालायची, अगदी हलकीशी. फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला, काही शिजवायचं नाही आहे. कलर बघा किती छान आला आणि मस्तच एकदम दिसतंय. आता वरून थोडी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून सर्व करायला आपला हा पपईचा सांबारो तयार आहे. जिलेबी, फाफडा, ढोकळ्यासोबत तर हे खूपच छान लागतो हा सांबारो. पण तुम्ही असाच पराठे वगैरे केले किंवा नॉर्मली आपल्या जेवणासोबत जरी ही कोशिंबीर म्हणून केलं तरी खूप छान लागतो आणि कलरफुल झाले बघा, किती मस्त एकदम कलर दिसतोय. कलर म्हणजे रंग बघूनच अशी खायची इच्छा होतीये. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.